Achalpur paratwada शहरासह ग्रामीण भागात आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी काढण्यात आलेल्या मिरवणुका पोलिसांच्या चोख बंदोबस्तात अत्यंत शांततेने संपन्न झाल्या. सरमसपुरा पोलीस स्टेशन हद्दीत सतरा सप्टेंबर रोजी रात्री लहान मुलांचा आपसात झालेला वाद पाहता पाहता विकोपाला गेला आणि लहानग्यांचा वाद मोठ्यांपर्यंत जाऊन पोहोचल्याने गांधीपूल परिसरात काही काळाकरता तणाव निर्माण झाला होता. सण उत्सवात या तणावाचे स्वरूप पाहता पोलिसांनी अतिरिक्त कुमक दाखल होताच संपूर्ण परिसरात शांतता निर्माण झाली. याच दरम्यान अचलपूरसह paratwada शहरात मोठ्या प्रमाणात अफवेचे पेव फुटले. गणपती विसर्जनावर वादंग झाला, मात्र हा वादंग गणपती विसर्जन मिरवणुकी दरम्यान नव्हे तर सरमसपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील रायपुरा भागात बॅनर फाडल्यावरून झाल्याची माहिती पुढे आली आहे. अब्बासपुरा येथील दीपेश नामक सतरा वर्षीय युवक गणपती मंडळातून जेवण करून रात्री मित्रांसोबत घरी परत जात असताना गांधीपूल सरमसपुऱ्याजवळ मोहित खान, अज्जू, अप्पू व जावेद व अनवर व इतर दहा ते पंधरा इसमांनी दीपेशला अडवून कमानीचे बॅनर का फाडले या कारणावरून मारहाण करत त्याच्याजवळील मोबाईल व नगदी हिसकावून घेतली. त्यानंतर दीपेशला आरोपींनी गांधी पुलावरील पोलीस चौकीत चौकीत नेले. यावेळी पोलिसांनी आरोपीस कायदेशीर तक्रार करण्यास सांगितले, मात्र आरोपितांनी पोलिसांसोबत वाद घातला व त्यांच्यावर दगडफेक दगडफेक केली. या दगडफेकीत पोलीस हवालदार सय्यद मकसूद रहमान व एक महिला पोलीस हवालदार हवालदार जखमी झाल्या. त्यानंतर गांधी पुलावर काही काळ तणावाची स्थिती निर्माण झाली होती. या दरम्यान गांधी पुलावर गणपती विसर्जनाची कोणतीही मिरवणूक चालू नव्हती. या दगडफेकीत नागरिक व पोलिसांनाही लहान मोठ्या दुखापती झाल्या. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेत तात्काळ अतिरिक्त कुमक बोलवून पूर्ण तयारीनिशी गांधीपूल, मंजूरपुरा, रायपुरा परिस परिसरात कडक बंदोबस्त लावला. पोलिसांनी बॅनर फाडून वादंग करणाऱ्या व दब दगडफेक करणाऱ्या युवकांचा शोध सुरू असून पोलिसांनी शासकीय कामात अडथळा निर्माण करणे, जमाव जमून दगडफेक करणाऱ्या पंधरा ते वीस इसमांविरुद्ध भादवी न्यायसंहितेच्या विविध कलमान्वये गुन्ह्याची नोंद केली आहे. या घटनेची माहिती होताच ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, सहाय्यक पोलीस अधिकारी शुभम कुमार, उपविभागीय पोलीस अधिकारी पथरोड, paratwada, achalpur, चांदूर बाजार, शिरजगाव येथील पोलीस अधिकारी व कर्मचारी achalpur शहरात दाखल झालेले आहेत. आज सरमसपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील गण सार्वजनिक गणपतींचा विसर्जन कार्यक्रम असल्याने एस आर पी व अतिरिक्त कुमक चा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. शहरात सध्या शांतता असून ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी कुठल्याही अफवेवर विश्वास ठेवू नका, कुठलीही अनुचित घटना होत असेल तर तात्काळ माहिती द्या असे आवाहन केले आहे. सानुखानसह जितेंद्र रोडे, adhayayan samachar live, achalpur.
Audio Jungle.